जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी आदिवासी विभागाचे फॉर्म भरलेले होते ती परीक्षा आता कॅन्सल झालेली आहे. आता ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले होते त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांची जी फी रिफंड आहे ते आता आदिवासी विभाग आपल्याला परत करणार आहे. यासाठी त्यांची लिंक सुरू होणार आहे. 5 तारखेपासून ही लिंक सुरू होणार आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समोर कळलंच. आणि तसंच आदिवासी विभागानं दोन नवीन पोस्ट इथं लॉन्च केलेले आहे, ते म्हणजे शिक्षण विस्तार अधिकारी आणि कॅमेरामॅन ह्या दोन प्रकारच्या पोस्ट आदिवासी विभागानं आता नवीन जाहिरातीमध्ये त्यांनी प्रसिद्धी केलेल्या आहे. अशी आदिवासी विभागानं नोटिफिकेशन टाकून यामध्ये ते सांगितलेलं आहे. आता आपली फी कशी रिफंड मिळणार या संदर्भातला हा पुढील व्हिडिओ तुम्ही पहा. पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आदिवासी विभागाच्या साईडवर आलो आहे. साईड ओपन केल्यानंतर पहा, यामध्ये आपल्याला महत्त्वाची डेट दिसत आहे फी रिफंड संदर्भात. पहा, link for capturing the bank details for refund of fees. तुम्हाला इथं डेट दिसत आहे केव्हापासून लिंक चालू होत आहे, 5/10/2024 आणि शेवटची डेट आहे 28/10/2024. म्हणजे या कालावधीदरम्यान तुम्हाला जो तुम्ही आदिवासीचा फॉर्म भरला आहे तिथं तुम्हाला जो रजिस्ट्रेशन क्रमांक भेटला इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन क्रमांक टाकायचा आहे आणि इथं तुम्हाला पासवर्ड आणि इथं सिक्युरिटी कॅप्चा हे टाकल्यानंतर तुम्हाला नवीन पेज ओपन होणार आणि तिथं तुम्हाला संपूर्ण बँक डिटेल तुमची टाकावी लागेल आणि काही दिवसानं तुमच्या बँक अकाउंटमध्ये ही संपूर्ण जेवढी काही तुम्ही फॉर्म भरले होते आदिवासी विभागाचे, जेवढी काही फी पेमेंट केली तेवढी फी तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये काही दिवसानं येणार आहे. समजलं विद्यार्थी मित्रांनो? आता ही लिंक 5/10/2024 पासून चालू होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो.